नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुठे जाणार आहोत माहिती आहे का? आज आपण शेतावर जाऊन ताजी भाजी विकत आणणार आहोत आणि शेतावर जाऊन ताजी भाजी बघण्याचा आणि विकत घेण्याचा आनंद मी तुम्हाला सुद्धा देणार आहे. चला तर मग निघूया. तर आमच्याबरोबर नीता आणि नितीन दादा सुद्धा आहेत, हे बघा. तर आता आम्ही पापडीला पोहोचलेले आहेत. आता पुढे धुपलवाडी गावाजवळ आम्ही आले आणि धुपलवाडी गावाचा पुढे तुम्हाला बोर्ड दिसतोय निळ्या रंगाचा. इथून शॉर्टकट आहे त्या शेतावर जायला, पण मी तुम्हाला मेन रोडवरून घेऊन जाणार आहे. आपण धुपलवाडीवरून बदामी स्टॉपकडे निघालेलो आहोत आणि आता मेन रोडला आपण पोहोचलेले आहेत आणि गिरीशच्या अलीकडे आपल्याला एका शेतामध्ये जायचं आहे. बघा, नितीन दादांनी हात करून दाखवलेला आहे, म्हणजे आपल्याला उजवीकडे वळायचं आहे आणि समोर बोर्ड आहे नांदवणवाडी. तर आपण आता नांदवणवाडीमध्ये एंट्री केलेली आहे आणि आपण सरळ पुढे चाललेलो आहोत. तर आपण त्याच रस्त्याने सरळ एकदम शेवटी आलेलो आहोत आणि ह्याला बरमाळेपाडा असं म्हणतात. आणि इथे डाव्या बाजूला आम्ही आता वळतोय, हे बघा, आणि इथेच ही शेती आहे, तर तिथे आपण जाणार आहोत आता. सुरुवातीला एक कंपनी आहे कसली तरी आणि तिकडे काम चालू आहे, तर मशीनचा आवाज येत आहे. समोर छान फुलांचं शेत दिसत आहे, झेंडूची आणि शेवंतीची फुलं दिसत आहेत. आपण नंतर जवळून पाहूया, आता पुढे जाऊया. तर आता आम्ही चौघ जण इकडे शेतावरती पोहोचलेलो आहोत. नीता आणि नितीन दादा आमच्या बरोबर आहेत आणि हे आहेत मिस्टर आहेत. तर इथे खूप छान छान भाजी दिसते. पुढे रताळ्याची शेत आहे, इथे अल्कोहोल दिसतोय, हा बघा जवळून दाखवते तुम्हाला. अल्कोहोल झालेले आहेत, मध्ये मध्ये बीट सुद्धा आहे आणि अजून काय काय आहे आपण पुढे जाऊन बघणार आहोत.
हा पालक आहे.
हा छान हिरवागार पालक आहे.
हे फ्लावर बघा.
हा फ्लावर लावलाय का?
हं.
छान ताजे मोठे मोठे फ्लावर आहेत बघा.
हे बघा, ह्या भागामध्ये हा सगळा फ्लावर लावलेला आहे. हे बघा, ह्या बाजूला सुद्धा हा सगळा फ्लावर आहे.
बघा, गवार लावली ही.
ही गवार आहे का? आत्ता लावली आहे.
हा लावले आता, हे महिनाभरात होईल. हे मक्याच्या मध्ये मध्ये बीट होतो मका.
मका म्हणजे गवारीच्या बा-, बाजूला दांडावर मके लावलेत का?
हा सफेद कांद्याचं रोप रोप सगळं इथपासून ते तिथपर्यंत.
पूर्ण सफेद कांदा आहे का?
हा पूर्ण सफेद कांदा.
तर ह्या पूर्ण शेतामध्ये सफेद कांदा लावलेला आहे आणि थोडेच दिवसामध्ये हे रोप तयार होईल आणि आपल्याला सफेद कांदा सुद्धा पाहायला मिळेल.
हे निंदायला लावलं. दुसरी एक बाई तिकडे शिपते, एक तिकडे पाणी टाकते. कोबी कोबी
हे कोबीचं शेत आहे.
पालक कापला याच्यातला. ते डांगर असतात ते आपले डांगराची आळी ती.
डांगराची, हा काठावर डांगर लावलेत.
हा आणि ती बीटरूस.
पुढे बीट आहे.
हा
तर हे बघा, कोबीचं फुलासारखं रोप आहे आणि याच्यात थोडेच दिवसात कोबी तयार होतील.
ही ब्रोकोली, ही वांगी, ही पण सावकाश जरा. हा
तिथे आपण कोबी बघितला, मध्ये वांगी आहेत आणि ही ब्रोकोली आहे बरं का. ब्रोकोलीची पानं बघा थोडीशी वेगळी आहेत. ही टोमॅटो आहे.
टोमॅटो आल्यात बघा. ही बघा
इथे टोमॅटो लावलेली आहेत आणि मध्ये मध्ये मुळा सुद्धा लावलेला आहे. आणि बघा थोडी छोटी छोटी टोमॅटो यायला सुरुवात झालेली आहे.
मावशी, जरा हे वाटे पाणी फुटला बघू. हा
हे पाटाला पाणी सोडलेलं आहे. हे बघा, मध्ये मध्ये दुसरी पिकं सुद्धा घेतलेली आहेत, जसं की मांडव घातलेले आहेत आणि त्याच्यावरती दुधी, शिराळी, कारेली असं लावलेलं आहे. हे बघा, इथे सुद्धा अल्कोहोल आहेत, मोठे मोठे अल्कोहोल झालेले आहेत. खूप छान ताजी भाजी आहे आणि बऱ्याच प्रकारची भाजी लावलेली आहे थोडी थोडी. काठाला चवळीची भाजी आहे. बऱ्याच प्रकारची भाजी लावलेली आहे मध्ये मध्ये.
केळी केळी आहे.
हा मेथीचा वाफा आहे.
टोपला खाला यायला बघ होत.
आणि बघा, वसईची प्रसिद्ध केळी सुद्धा आहेत. कोणती केळी आहे तो?
आपली बोरीची म्हणतात ती बोरी केळी.
बुरी केळी आहेत. आता आपण रताळ्याचं शेत बघायला चाललोय. आपल्याला अंकल तिकडे घेऊन चाललेत.
जो याला सब फ्लावर ना.
मग कुठेतरी काल काढली ना, काढली ना रे.
ही बघा स्वीट पोटॅटो.
स्वीट पोटॅटो रताळी लावली आहे ती. पूर्ण शेत त्याचंच आहे का?
रताळी रताळी. हा
हा हा हा पूर्ण, हो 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 पूर्ण.
पूर्ण शेत त्याचंच आहे.
हा लाल मुळा.
लाल मुळा.
हम्म.
हा
आहे.
अरे वा, लाल मुळा आहे.
लाल मुळे खायला चविष्ट, थोडासा तिखट.
हा, तिखट असतो का थोडा?
तर हे बघा, हे रताळी लावलेली आहेत पूर्ण शेतामध्ये आणि मध्ये मध्ये मुळा लावलेला आहे. लाल मुळा आहे, पांढरा मुळा आहे. हे बघा, दोन्ही प्रकारचे मुळे आहेत. तर आपण ज्यांच्या शेतावर आलेलो आहोत ते हे दाम्पत्य आहे. आपण त्यांची ओळख करून घेऊया.
सांगा.
माझं नाव चार्लस लोपिस.
आणि तुम्ही ताई?
आणि चार लस
ओके. आणि इथे यायचं असेल तर कसं यायचं साधारण सांगा?
आपलं
गिरीजवरून यायचं.
लेंबाटवाडी
लेंबाट लेंबाट स्टॉप, बर बरमेला तलाव रोड.
तिकडून मध्ये यायचं.
ओके,
हा, तेवढं सांगितलं तरी बरोबर मिळते.
तेवढं सांगितलं तर शेती कुठे आहे ते सांगता.
गिरीजवरून मेन रोडवरून आत यायचं ना?
हां, आत आतमध्ये यायचं, दोन मिनिटाचा रस्ता आहे तो.
हा हा तिकडे
हो, लेंभाट स्टॉप.
लेंबाट
आणि ह्या ह्या भागाला काय बोलतात?
बरमाळे चला.
बरमेला तलाव रोड.
बरमाळे.
हां, बरमाला तलाव रोड म्हणून बरमाला तलाव पुढे आहे ना, म्हणून बरमाला तलाव रोड.
हम्म, बरमाळे चला. म्हणजे बरोबर येतात लोक.
हां हां हां
हां
तर बघा, त्यांनी ॲड्रेस सांगितलेला आहे, तरी पण तुम्हाला जर कळलं नसेल तर आपण नंबरसुद्धा विचारूया.
हां, घ्या तुमचा नंबर सांगा.
हां contact eight double five two zero one eight three two nine.
हां, ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला इथला ॲड्रेस पण मिळेल आणि तुम्हाला जर जास्त प्रमाणावर भाजी पाहिजे असेल तर तुम्ही इकडे नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, काकांशी.
हां हां
हे बघा, रताळी भरपूर लावलेली आहेत आणि हे सुद्धा रताळ्याचं शेत आहे.
त्याच्यात
ही आता कधी तयार होतील रताळी?
ही मार्चला गेली. आता याच्यात मेथी वगैरे टा
मार्चमध्ये,
साडेतीन महिने जातात तयार व्हायला
साडेतीन महिने का?
मेथी मेथी टाकली होती ना, तरी ऑर्डर आहे म्हणून बाई काढते.
लावून.
मध्ये मध्ये मेथी आहे. हां,
हां,
हा, ती टाकायला लागते थोडी त्याच्यात. इकडे
तर रताळी आहेत ही तीन साडेतीन महिन्यात तयार होतील. पुढे भेंडी लावलेली आहेत आणि हे बघा, ह्या शेतामध्ये पूर्ण मिरच्या लावलेल्या आहेत.
तांदूळ काय असतो तो काय बोलतात त्याला, पालक आणि <clears throat> मेथी.
तांदूळ का आणि पालक, चवळी भाजी ना?
हां, चवळी भाजी, मेथी,
तर इथे सर्व पालेभाजी लावलेली आहे वेगवेगळ्या प्रकारची.
ही भेंडी लावली.
ही भेंडे आहेत का?
हां, वीस दिवसानंतर मला वाटतं फळं चालू होईल याला.
पंधरा वीस दिवसात होईल.
हां,
तर लावून किती दिवस झाले?
लावून यायला झाला वीस पंचवीस दिवस झाले.
हो,
तिकडे पण त्याचा नवीन लागवड केली मी.
म्हणजे दोन महिन्यामध्ये येतं का फळ?
हां हां दोन महिने.
तर इथे भेंड्यांची लागवड केलेली आहे आणि दोन महिन्यामध्ये फळ तयार होते. तर ही भाजी आता विकायचं कसं काय तुमचं, विकतात कुठे?
हे काढल्यानंतर समजा कोण गिऱ्हाईक आला तर इकडे संपते, मग सगळ्यांना सं संपत थर्टी पर्सेंट संपते.
हम्म, जेवढी संपेल तेवढी. हां,
मग तिकडे होळीच्या बाजारात बाजार भरतो ना, मग तिकडे न्यायला लागते.
बरोबर. हां, म्हणजे इथे येऊन पण घेतात आणि इथे येऊन पण घेतात आणि उरलेली होळी बाजारामध्ये.
एवढं लोक आले तरी काय हा घेतात. हां, रोज. हां, उरलेलं होळी बाजारामध्ये.
तर पुढे आपल्याला आता कांद्याचं शेत दिसत आहे, तर आपण त्याची माहिती करून घेऊया.
हा कांदा आता परवा प- सुकलाय.
आता हा कांदा तुम्ही कधी लावला साधारण?
याला जरा एक महिना महिना एक महिना झाला.
एक महिन्यात एवढं रोप तयार झालं.
हा, रोप म्हणजे हा काढायचा हा.
आणि आता हा काढायचा.
हा, विकायला उलपात आपण म्हणतो ना कांदा पाती, पाती कांदा.
हा, म्हणजे पाती कांदा त्यासाठी आहे का?
हा,
आणि मग कांद्याच्या माळी होत होतात का?
त्या गे- गेल्या म- मार्च एंडिंगला ते तुम्हाला दाखवलं होते.
हा
त्यातला म- मोठा कांदा विकणार ना, लहान कांदा असतो ना तो लागवडीसाठी ठेवणार, तो हा कांदा
हा हा लागवड कराय. हो का? हा, लहान कांदा लागवडीसाठी आणि मोठ्या कांद्याच्या माळी ठेव मांड.
लागवडीसाठी माही ठेवणार विकायला.
मग आम्हाला आता माळी बघायची असेल तर कधी यावं लागेल?
मी त्याला फोन करेन ना यांना, यांना फोन करेन नाही.
एप्रिल नंतर. एप्रिल नंतर. हा माळीचा कांदा आहे का?
नाही, हे बीज आहे कांद्याचं.
बीच
ते माळीसाठी आम्ही बीज टाकतो ना, ते ह्याचं करतो.
ह्याचं बी तयार कर.
हा, ह्याचं बी तयार होतं.
ओके.
ते मोठे झाले ते बघा, ते ते
ते म्हणजे पांढरं आहे त्याच्यामध्ये बी तयार होतं का? फुल फुलामध्ये असतं ना पण?
काळं बी असते, काळं. हा, फुलामध्ये. ते मोठं आहे ना ते. हा, नाही मिळालं अजून. अजून जसे मोठे होतील मग त्याच्यात बीज, मग ते काढून परत इकडे सुकत ठेवायचे असतं शेतात.
ओके.
म्हणजे बघा, कांद्याची लागवड केल्यानंतर पूर्ण कांद्याची वाढ झाल्यानंतर तो कांदा काढून त्याच्या माळी बांधल्या जातात आणि विकल्या जातात. आणि त्यामध्ये जो लहान कांदा राहिलेला असतो, ज्याची पूर्ण वाढ झालेली नसतं, ते कांद्याचं लागवड करून पाती कांदा म्हणून विकला जातो. तसेच कांद्याची पूर्ण वाढ झालेल्या कांद्यापासून बी तयार केलं जातं. अशा पद्धतीने फुलं आल्यानंतर ती सुकवून त्यातून काळं बी काढून साठवलं जातं. शेतामध्ये पाण्यावरती रोपांबरोबर कचरासुद्धा खूप रुजतो, म्हणजे नको असलेली रोपं वाढत असतात आणि त्याची वेळोवेळी साफसफाई केली जाते. हे बघा, गवत कचरा काढला जातो, त्यामुळे काय होतं, पिकं छान जोर धरतात. इथे मला वाल थोडासा कमी दिसला. हे बघा, हे एक शेत आहे, हे वालाचे शेंगा लावलेले आहेत, पण कचरा खूप झालेला आहे मध्ये आणि वालाचे शेंगा आलेले आहेत.
वाल लावला इकडे.
हे बघा, एक दहा पंधरा दिवसामध्ये शेंगा छान तयार होतील. फूल धरलेलं आहे आणि मध्ये मध्ये शेंगासुद्धा तयार झालेल्या आहेत. हे बघा, दाणा अजून तयार व्हायचा आहे, कवळ्या आहेत शेंगा. आपण बाजारामध्ये हिरव्या कोबीबरोबर लालसर जांभळट रंगाचा कोबी बघतो, अतिशय छान दिसतो आणि सॅलडमध्ये वापरला जातो. त्या कोबीची ही लागवड केलेली आहे आणि रोपंसुद्धा बघा थोडीशी जांभळट रंगाची आहेत.
पूर्ण जेवढी नजर जाईल तेवढी ही सगळं शेत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची भाजी इकडे लावलेली आहे.
तर आज आमची अशी छानपैकी शेताची सफर झालेली आहे. खूप छान वातावरण आहे, खूप मस्त वाटलं भाजी बघताना ताजी ताजी, आणि आम्ही खूप एन्जॉयसुद्धा केलं. आता आम्ही आम्हाला हवी ती भाजी विकत घेणार आहोत वेगवेगळी. तर काका आम्हाला आता अल्कोहोल काढून देत आहेत.
हे बघा, दोन जुळे अल्कोहोल झालेले आहेत, एकाच रोपाला दोन अल्कोहोल आहेत. आणि पाण्यावर छान हिरवागार दुर्वा झालेला आहे आणि नीता सगळं सोडून दुर्वा काढायला लागले बघा. बघा, रताळ्यामध्ये जी मेथी लावलेली आहे त्याच्या जुड्या बांधलेल्या आहेत विकण्यासाठी आणि ह्या ताई मेथीच्या जुड्या घेऊन जात आहेत. मला मुळा पाहिजे थोडूसा, तर मध्ये मध्ये मुळा झालेला आहे तो काढायला लावलेला आहे. आता पाच वाजायला आलेले आहेत आणि हळूहळू शेतावरती भाजी घ्यायला गिराईक यायला सुरुवात होईल, तर भाजी काढायला लावलेली आहे. आता आपण बाहेर जाऊया. आता इथे फ्लावर काढायला लावलेले आहेत आणि नितीन दादा बघा मागे फोटो सेशन चाललेलं आहे. छान मोठे मोठे फ्लावर आहेत बघा. नीता पण दुर्वा घेऊन आलेली आहे. आणि हे बघा इकडे बीट तयार झालेले आहेत, हे बघा खाली दिसतायत, छान ताजे ताजे बीट आहेत. हे बघा सगळा बीट तयार होऊन असं वरती आलेला आहे छान आणि हे ताजे ताजे बीट खायला खूप छान लागतात. हे बघा ताई मस्तपैकी कोथिंबीर, पालक, मुळे वगैरे घेऊन आलेले आहेत. बघा आम्हाला हवी तशी आम्ही सगळी भाजी काढून घेतलेली आहे. वांगी पण बघा किती सुंदर आहेत.
दहा रुपये.
बीट, पालक, कोथिंबीर आणि एक फ्लावर टाकला ना, मुळे.
काय घ्यायला आलं हो तुम्ही?
काय नाही, फ्रेश भाजी.
ताजी नेहमी येता?
हो हो हो.
आज काय नेणार आहेत?
जे मिळेल ते सगळंच नेणार, फ्रेश आहे.
<laughs> भाजी घ्यायला आली का ग?
दोन.
<laughs>
हे बघा जेवढी भाजी पाहिजे असेल तेवढीच काढून दिली जाते, म्हणजे ती फ्रेश मिळते. तर आज आमची शेतावर खरेदीसुद्धा झाली आणि छोटीशी पिकनिकसुद्धा झाली. अगदी खूप छान निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायला मिळाला. इथे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं ते रोजाच्या फुलांचं आणि शेवंतीचं शेत आहे, तर ते आपण नक्कीच जवळून जाऊन पाहूया. हे बघा अगदी सुंदर ताजी ताजी आणि मोठी मोठी झेंडूची फुलं आहेत आणि शेवंतीची फुलं आहेत. तर थोडीशी फुलं मी विकत घेतली देवाला वाहण्यासाठी. अगदी छान ताजी ताजी फुलं आहेत, त्यामुळे मोह आवरला नाही.
चला आता भाजी फुलं वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे आणि तिथे बघा भाजी घेण्यासाठी गिराईक सुद्धा आलेलं आहे बरंचसं.
तीनच उरली. पन्नास तीन.
तर बघा शेतावरच ताजी भाजी घेण्यासाठी येतात आणि उरलेली भाजी होळी मार्केटमध्ये विकली जाते.
तर आपण इकडे चार्लस लोपिस यांच्या मळ्यामध्ये आलो, शेती बघितली, यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली. तुम्हाला सुद्धा माहिती मिळाली असेल बरीच शेतीविषयी आणि छान छान आम्हाला हिरवीगार भाजी सुद्धा मिळाली, ताजी ताजी वसईची भाजी. तर तुम्हाला यायचं असेल इथे खरेदी करायला तर मी तुम्हाला ॲड्रेस आणि यांचा फोन नंबर देईन, त्यानुसार तुम्ही फोन करून येऊ शकता ॲड्रेस घेऊन.
चार्लस लोकलचे कॉन्टॅक्ट करा.
चार्लस लोपिस यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस देतील नंबरवर आणि मग तुम्ही येऊन इथे घेऊ शकता. मोठ्या प्रमाणावर तुम्हाला भाजी घ्यायची असेल तर नक्की इथे या. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.
बाय.